पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कडक इशारा देऊनही अवैध वाळू उपसा विरोधात पंढरपूर तालुक्यात महसूल प्रशासनाची भूमिका बोटचेपीच राहिली आहे, अशी चर्चा मागील काही दिवसांपासून सातत्यानं होताना दिसून येत आहे. चंद्रभागा नदी काठावर इसबावी जॅकवेल परिसर व दगडी पूल ते रेल्वे पूल या भागात चंद्रभागा नदी पात्रातून अनेक होड्यांच्या माध्यमातून भर दिवसा मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याचं चित्र अहिल्या पुलावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना सहजपणे नजरेस पडतं, परंतु ते महसूल प्रशासनाच्या नजरेत कसं काय पडत नाही अशी चर्चा होत आहे. तर आता 13 ऑक्टोबर 2025 रोजी याच परिसरातील चिंचोली भोसे नजीकच्या भीमा नदी पात्रातून होणाऱ्या अवैध वाळू उपशावर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. अवैध वाळू उपसा होत आहे अशा माहितीवरून पंढरपूर तालुका पोलिसांनी सापळा रचून चिंचोली भोसे या गावामध्ये रेड करून अवैध वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात येणारे जेसीबी, त्याचप्रमाणे अवैध वाळू भरलेले हायवा ट्रक, 3 ट्रॅक्टर, 1 जेसीबी अशी 5 वाहने व एकूण 15 ब्रास वाळू असा सुमारे 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी धनाजी गंगाधर दगडे वयवर्ष 36 राहणार गुरसाळे, विजय उर्फ राजू शंकर आढागळे राहणार गारडी, उमेश बाबूराव बोबडे राहणार गुरसाळे, गणेश बापू सोनवणे राहणार चिंचोली, शंकर नवनाथ नवगिरे राहणार चिंचोली, किशोर शिवदास आवटे राहणार चिंचोली भोसे अशा एकूण 6 आरोपींच्या विरोधात BNS कलम 303, BNS कलम 305, BNS कलम 35/ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर विभाग प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, API Relekar, police उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, सहाय्यक फौजदार आबा शेंडगे, पोलीस हवालदार चंद्रकांत घंटे, पोलीस हवालदार Isaq Sayyad, police constable Balaji Kadam, police constable Brahmadev Kale, police constable Gutal, police चालक हसन नदाफ खाडगे यांच्या पथकानं केली आहे.